वाट पाहते ही माझी कविता. रोज सांजवेळी, रोज सांजवेळी वाट पाहते तुझी आई, ऊन सावलीचा खेळ कसा संपतच नाही, ऊन सावलीचा खेळ जसा संपतच नाही. सुख पाहण्या मुलाचे आभाळावाणी झाली खाली धुके, सुख पाहण्या मुलाचे आभाळावाणी खाली झुके, दिसेना बाळ तिला घेई प्रतिमेचे मुके, दिसेना बाळ तिला घेई प्रतिमेचे मुके. नजर क्षीण झाली, नजर क्षीण झाली, अवतीभोवती वाटे धुके, नजर क्षीण झाली, अवतीभोवती वाटे धुके, बोचऱ्या गारव्यात तिचा श्वासोश्वास कधी रुके, बोचऱ्या गारव्यात तिचा श्वासोश्वास कधी रुके. धुंद वेळी धुंद काळी, धुंद वेळी धुंद काळी पाहशील का वळून, धुंद वेळी धुंद काळी बाळा पाहशील का वळुनी, दूर पांगल्या सावल्या तुलाच आठवुनी, दूर पांगल्या सावल्या तुलाच आठवुनी.